आहे Nashik मधून. Nashikमध्ये मुसळधार पावसामुळे गंगापूर धरणातून मोठा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी कधीच ओलांडली आहे. Ramkund परिसरात जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक दुकानांमध्ये सध्या पुराचं पाणी शिरलेलं आहे. Nashikमध्ये पावसाचा जोर हा कायम राहणार असल्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला होता. Ramkund परिसरातली जी छोटी मोठी मंदिरं आहेत, जी दुकानं आहेत, ही देखील पूर्णतः पाण्यात गेलेली आहेत. तर एक कंटेनर देखील काही वेळापूर्वी वाहून गेलेला होता, ती देखील दृश्य आपण पाहिली होती. आणि ड्रोनच्या माध्यमातून ही आता गोदावरीची अर्थात गंगापूर धरणातनं जो मोठा विसर्ग सुरू आहे त्यामुळे गोदावरी नदीच्या पात्रातली ही दृश्य समोर आलेली आहेत. संपूर्ण गोदेचं पात्र हे दुथडी भरून सध्या वाहत आहे. दरम्यान या परिसरामध्ये कुणीही पूर पाहण्यासाठी सुद्धा येऊ नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. अर्थात हा जो संपूर्ण घाट आहे हा जो घाट एरवी गजबजलेला असतो, अर्थात इथे विविध जी कार्य आहेत, जे विधी आहेत, जी विविध मंदिरं आहेत त्या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून देशभरातून राज्यभरातून भाविकांचा स्थानिकांचा ओघ असतो. मात्र सध्या इथे मात्र मोठ्या प्रमाणामध्ये गंगापूर धरणातून विसर्ग सुरू असल्यानं ही पूर परिस्थिती उद्भवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. Ramkund परिसरात अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि सध्या या संपूर्ण परिसरात काय नेमकी परिस्थिती आहे आपण थेट घटनास्थळावरून या पूर परिस्थितीचा आढावा घेऊयात. शुभम बोडके आपल्या सोबत आहे. शुभम, सध्या संपूर्ण परिसर जो आहे गोदामाईचा तो संपूर्ण पाणीच पाणी या परिसरात झालेलं पाहायला मिळतंय. सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच दीपक, खरं तर काल रात्रीपासून मुसळधार जो पाऊस सुरू आहे त्यामुळे Nashikच्या गंगापूर धरणातून जवळपास दहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग तो गोदापात्रात सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीने देखील जी धोक्याची पातळी आहे ती देखील ओलांडल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे Ramkund परिसरामधलं जनजीवन काहीसं हे विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण Ramkund परिसरामधल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, घरांमध्ये, दुकानांमध्ये, त्यासोबत मंदिरांमध्ये पुराचं पाणी या ठिकाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. आणि ज्याप्रमाणे पुराचा मापक जो समजला जातो तो दुतोंड्या मारुतीच्या जवळपास मानेच्या वरतीपर्यंत जे पाणी आहे ते पोहोचलेलं आहे. एकूण जर पाहिलं तर संपूर्ण गोदावरी नदीनं आता रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि या संपूर्ण Ramkund परिसरामध्ये पुराचं पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे. बाजारपेठेचा परिसर असेल, त्यासोबत मंदिरांचा परिसर असेल, हा संपूर्ण परिसर या पुराच्या पाण्याने वेढलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे Nashikच्या गंगापूर धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो टप्प्याटप्प्याने सुरू आहे आणि त्यामुळे आतापर्यंत जवळपास दहा हजार क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग गोदापात्रात सुरू आहे. आणि त्यामुळे या संपूर्ण Ramkund परिसरामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या संपूर्ण Ramkund परिसरातील बाजारपेठांच्या परिसरामध्ये देखील या ठिकाणी पुराचं पाणी शिरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. दीपक.
नक्कीच प्रशासनाकडून एकंदरीतच शुभम काय नाही आवाहन केलं जातंय, कारण की तुझ्या आजूबाजूला जे आम्ही दृश्य पाहतोय त्यामध्ये अनेक जण या पुराच्या पाण्यामध्ये देखील खेळताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच दीपक, खरं तर सकाळपासून प्रशासनाकडनं Ramkund परिसर असेल त्यासोबत संपूर्ण गोदाकाठच्या परिसरातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. पुराच्या पाण्याच्या आतमध्ये प्रवेश करू नका असं सांगितलं जातंय. मात्र तरी देखील या ठिकाणी काही उलटबाज तरुण या ठिकाणी आपल्याला थेट पुराच्या पाण्यामध्ये पाहायला मिळतात, पुराच्या पाण्यामध्ये खेळताना दिसून येत आहे. या ठिकाणी काही पर्यटक आहे, काही भाविक आहेत, ते देखील या ठिकाणी पूजाविधी करताना पाहायला मिळत आहे. खरं तर आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी हे सगळे नागरिक त्यासोबत हे पर्यटक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नवरात्र उत्सव सुरू आहे. या शेजारच्याच परिसरामध्ये या ठिकाणी देवीचं मंदिर देखील आहे आणि त्या ठिकाणी या महिला थेट आपला संपूर्ण जीव धोक्यात घालून या महिला देखील या ठिकाणी या पुराच्या पाण्यामध्ये आपल्याला येताना पाहायला मिळत आहे. प्रशासनाकडनं वारंवार सांगितलं जाते, मात्र या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा देखील बंदोबस्त आहे. मात्र या पुराचं पाणी वाढत असताना या ठिकाणी नागरिक आपला जीव धोक्यात घालून या संपूर्ण परिसरात येत आहे. नागरिकांना देखील या ठिकाणी सतर्क राहण्याचं
नक्कीच, त्यामुळे स्वाभाविकच या सगळ्यांना आवरणं देखील तितकंच गरजेचं आहे. शुभम, तू देखील रिपोर्टिंग करतोयस, तू देखील पाण्यात उभा आहे, त्यामुळे तू देखील सदा जपून आणि सावधपणे रिपोर्टिंग कर. तूर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि अपडेटबद्दल.